विद्यार्थ्यांना रस्त्यावरच सोडून देण्यात येत असल्यानं विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांनी एसटी बसेस अडवल्या. जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील पूर्णा नदीवरील येरळीच्या जुन्या पुलावरून एसटी महामंडळच्या बसेस न जाता नवीन पुलावरून जात आहेत. त्यामुळे मानेगाव व येरळीमधील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवलं जातं. यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे मानेगाव व येरळी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एसटी महामंडळच्या सर्व बसेस थांबविल्या. घटनेची माहिती पोलीस प्रशासनाला व आगार व्यवस्थापकाला मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांची समजूत घातली. यावेळी चर्चेनंतर सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवल्या जातील असं आश्वासन आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आले.
मी अर्पिता प्रमोद साबे. मी रात्री 8 वाजता येते आणि मी एकटीच असते रस्त्याने जाणारी. माझा गाव इथून 3 किलोमीटर दूर आहे आणि आम्ही ना म्हटलं की तिथे सोडून द्या, तर ते कंडक्टर म्हणतात की इथे उतरणं असेल तर उतरा, नाही तर जळगाव चला. आम्ही करा काय मग? आणि इथे कोणीच नसते आम्ही जेव्हा उभं राहतो तिथं.
आज येरळी या ठिकाणी ज्या बसेस वरतून जातात, येरळी पुलाव, नवीन पुलावरून, जे विद्यार्थ्याची गैरसोय होते. विद्यार्थी रात्री 8 वाजता इथून 1.5 किलोमीटर फाटा आहे, इथून विद्यार्थ्यांना पूर्ण जंगलातून जावं लागते, मुली जातात. जर येत्या कदाचित भविष्यात जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा की आजकाल पाहता आपण की बलात्कार दिवसेंदिवस वाढत आहेत, तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेपो मॅनेजर साहेब, सर आपलं नाव काय? Depot manager Pawan Tale, depot manager साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय? आणि जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची, लहान लहान मुलांची, बसताना तर बसा, इथं थांबू नका, इथं थांबत नाही, घरी जा, विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर. इथून जे 1.5 किलोमीटर चालत जावं लागते जंगलानं, तर येता कदाचित कोण्या मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील? डेपो महामंडळ जबाबदार राहील का या गोष्टीला? कोण राहील? या गोष्टी सर्व शासनाने, मुख्यमंत्री महोदय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंददादा जाधव, आमदार साहेब चैनसुख संचेती यांनी या गोष्टीची काळजीपूर्वक विनंती डेपो मॅनेजर आम्ही यांना केली. त्यांनी सुद्धा या गोष्टीची सर्व जबाबदारीनं पाहणी करून डेपो मॅनेजर यांना सांगावे.
जळगाव जामोद ते नांदुरा या येरळीचा पूल लागतो. तर येरळीच्या पुलावर हा जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गाळ साचला होता. त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती, म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पूल बनलेला आहे तिथनं मार्ग वळवला होता. आता गावकऱ्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाळ PWDने जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला तर आपण तिथं त्या मार्गे गाडी आपल्या जे बस चालू करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळू.